चाललो आम्ही आता घराकडं. कारण की ते आमच्या घरची डम फुगली, त्याच्यामुळं हळूने बोलून राहिली मी. त्यांना जरासं पोटात टाकायला दिलं नाही, त्याच्यामुळं. आमच्या घरी एक बेवडा माणूस लय आगाऊ येतं, त्याच्याच्यानं त्याची सरकली. दारू म्हणलं त्याले की आपण नाही म्हणलं की लय राग येते, पण शुगर आहे त्याले. डॉक्टरनं सांगलं होतं की दारू पिऊ नका, ते पोटात पाणी होईल, किती पैसा लावला तर जीवन बसणार नाही. पण त्यांना काय कळत नाही. मी स्वतः बोलली की बाबा पिऊ नका तुम्ही, काहून की जीवन जगवायचं लोकांसाठी नका, आपल्यासाठी जीवन जगवा. पण तरी ते ऐकत नाही. तर ऐकतात थोडे पुरते, पण आमच्या घरी जवळ आले ना लाईन की ते ते आले आणि त्यांना म्हणलं की लगेच बायकून जातात आमच्या घरची. मग त्याला जीवाची किंमत नाही. मी हळूहळू बोलून राहिली, काहून की त्यांना ऐकलं तर भांडणं करतील इथंच, त्याच्यामुळं. इकडं आलं गार्डन, तिकडं पलीकडून हे आमचं घर. आता इकडून गार्डन आलं, तिकडून आमचं घर आहे. बोललं का नाही की लगेच लगेच मागं, ऐकलं का नाही की लगेच मागं फिरतील आणि बोलायला देखील. त्याच्यामुळं मी मुकाट्या मुकाट्यानं चालली. आता इथं गार्डन आहे आमच्या इथून इथं आहे का पलीकडून हे आता त्या ताई बसल्या तिथं आहे का, इकडं बघा आहे का, आहे त्या इथं बसलेले आहेत. इथं चालले. इकडं पप्पा रिक्षा येत हे मोटरसायकल येतं भरभरून. आपा त्याच्या पलीकडून गार्डन आहे. हे इथं गाडा आहे हो. हे काय इतक्या गाड्या येतात, एवढ्या गाड्या येतात भरपूर. तर हे आमच्या घरचे तिथे चालले.
पाय कुत्री, हा पाय गार्डन आलं. आमच्या घरचे चालले गार्डन. तर काय पा पा गार्डनात किती आहे भरपूर. काऊन थांब थोडे.
जाय घेऊन काही ते थांबायला. नाही, ते थैली घेऊन कुठं मी रोज आहे तिकडे घेऊन वगैरे. हं.
हे कुत्रं पा आम्हाला सोडतच नाही. पा आमच्या घरच्याचं कसं उंगा घेते, शेपटी हलवते. म्हणजे किती दिवस झाले इथं होते वॉचमॅन इथं, तेव्हापासून ओळख पडली, तेव्हापासून ते सोडतच नाही त्याले. काय रे, हा काय रे, चल चल येऊ, चल चल. कुठं चाललाय? हा कुठं चालला? कुठे पाकिट?
अरे किसी भी गली.
हे पहा आमच्या घराने आमच्या घरच्या जवळ जवळ येऊ येऊ शेपटी हलवते. ध्यान नाही ना राहत भाकर आणायसाठी त्याच्यासाठी खाली आला तेव्हा ध्यान येते जवळ. भरपूर लोक राहतात यात नाही येतो का? टाका थैली, थैली टाका थैली.
ते घेऊन ते पैसे ते घे ना, पैसे बी घेतोय.
हे बाई लगेच यायला लागलं, मुंगा गेले का? चल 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 आपल्या तिकडं चला. काय नाही अरे च्यात काय नाही. होय हे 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 तिकडं इथपर्यंत आलं कुत्रं. मागच येऊन राहिलं. दुसरे कुत्रे येतात मागं येतात, भेव लागते, ते भीती वाटते. हे कुत्रं आपल्या ओळखीचे आहे. आमच्या घरचे रागावून बसले तिथं. काही म्हणलं तर मी खा देतो ना, सुकर आहे बाबा. आपण लोकांची बरोबर नाही आपण करत, आपलं जीवन सुखी ठेवायचं त्याच्यासाठी. आता तिथं बसलेले येतं, त्याच्यामुळं मी इकडं आलेली. बसू द्या, जर आपण एखादा शब्द बोलला तर भांडणं होतील, त्याच्यासाठी नको. इथं कचऱ्याच्या का कचऱ्याच्या इथं डिक्क्या.